महाराष्ट्राचा नवा दादा रोहित दादा रोहित दादा ही घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून समाज माध्यमांवरती जोरात व्हायरल केली जाते. याचं कारण म्हणजे सध्या रोहित पवारांच्या मागे लागलेल्या ईडी चौकशीचा ससेमिरा. रोहित पवारांच्या मागे ईडी चौकशी लागल्यानंतर एक प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते हे आक्रमक झाले आहेत. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून रोहित पवारांच्या पाठिंब्याअंतर्गत वेगवेगळे मोर्चे निघत आहेत, आंदोलने केली जात आहेत. पण याच रोहित पवारांना कुठेतरी स्वतःच्या मतदारसंघातच म्हणजेच कर्जत जामखेडमध्ये दगाफटका होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. याचं कारण म्हणजे कट्टर विरोधक असणारे ram shinde आता चांगलीच कंबर कसून मतदारसंघात कामाला लागले आहेत. नेमकं काय घडतंय कर्जत जामखेडमध्ये जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. जामखेड नगर परिषदेचे माजी नगरसेवक व राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते पवन महादेव राळेभात यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे आमदार रोहित पवारांना जामखेडमध्ये मोठा धक्का बसला आहे. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस सोडून जाणाऱ्यांची संख्या वाढल्याने रोहित पवार यांना आत्मचिंतन करण्याची गरज निर्माण झाली आहे की काय अशी परिस्थिती निर्माण होते. कारण का प्रत्येक स्थानिक नेता आपापल्या परीने राजकारण करत असल्याने या निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अस्तित्व काय राहणार याबद्दल चर्चा आता मतदारसंघात घुमू लागल्या आहेत. उलट सत्ता नसल्यानेही राष्ट्रवादी काँग्रेसला घर फिरले की घराचे वासेही फिरतात याचा सध्या अनुभव येताना दिसतोय. पवन राळेभात यांनी जामखेड नगर परिषदेची निवडणूक शिवसेनेच्या चिन्हावरती लढवून जिंकली होती. त्यानंतर ते आमदार रोहित पवार यांच्या खांद्याला खांदा लावून कर्जत जामखेड शहरात राष्ट्रवादी काँग्रेसला उभारी देण्याचे काम करत होते. शांत संयमी व्यक्तिमत्व म्हणून ते शहरात चांगले परिचित आहेत. मागील काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसला जामखेड तालुक्यात सत्ता गेल्यानंतर घरघर लागली असल्याचेही पाहायला मिळत आहे. तर अनेक कार्यकर्ते उघडपणे आमदार रोहित पवार यांच्यावरती नाराज व्यक्त करतायत. पक्षाच्या कार्यक्रमाला हजर राहत नाही. जामखेड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत कलह मोठा आहे. आमदार रोहित पवार यांच्या जवळ कानफुगवे असल्याने रोहित पवार यांनी अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केले असल्याचे दिसून येत आहे. तर कार्यकर्त्यांना दुय्यम वागणूक देत असल्याचे कार्यकर्ते सांगतात. तालुक्यातील अनेक विकास कामात कार्यकर्त्यांना लांब ठेवून बाहेरील लोकांना जास्त महत्त्व देणे या बाबतीत रोहित पवार यांच्यासाठी अडचणी ठरू शकतात. त्यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी भाजपचा रस्ता निवडत आहेत. पण दुसऱ्या बाजूला ram shinde आपला गड पुन्हा मजबूत करायच्या मागे लागले आहेत. त्यामुळं रोहित पवारांच्या मागे एका बाजूला ईडीची चौकशी सुरू असताना कुठेतरी मतदारसंघातच निष्ठावान कार्यकर्ते सोडून जात आहेत. त्यामुळे रोहित पवारांसमोर हे कुठेतरी दुहेरी संकट आलंय का काय असा प्रश्नही उपस्थित होतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं? दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक रोहित पवारांना अडचणीची जाईल का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.